नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर, krushimitrashridhar या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागतच आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे आपल्या चॅनलवरती नवीन नवीन प्रयोग आपण टाकतच आहात. आज आपण भेट देत आहोत एकेरी 30 क्विंटल उत्पन्न कापूस काढणाऱ्या या शेतकऱ्याला. चला तर मग त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया एकेरी 30 क्विंटल कापूस कसे काढतात याबद्दल संपूर्ण माहिती व कपाशीचे पूर्ण नियोजन कोणत्या पद्धतीने करतात याबद्दल आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. सर्वप्रथमतः त्यांचे आपण पहिल्या स्टेट आपण त्यांचे नाव विचारू. तुमचं नाव काय आहे?
अवधूतराव मेहकरकर.
आपलं गाव कोणतं आहे?
उत्साह.
अच्छा, आपण जे कपाशीचं दरवर्षीप्रमाणे एकरी 30 क्विंटल उत्पन्न काढता त्यामध्ये आपण प्रथमतः उन्हाळी जमिनीची मशागत कोणत्या प्रकारे करताय आपण थोडक्यात सांगा.
या जमिनीला मी पंजी मारलेली आहे उन्हाळ्यामध्ये.
हां.
त्यानंतर 2-3 वेळेस वक्करपाळी केलेली आहे.
अच्छा.
वक्करपाळी करून सऱ्या टाकलेल्या आहेत.
अच्छा.
सऱ्या टाकून कापसाची लागवड केलेली आहे.
अच्छा, कापसाची लागवड करत असताना आपण कापसाच्या लागवड प्रथम आपण कोणत्या जाती निवडल्या त्याबद्दल आपण प्रेक्षकाला थोडक्यात माहिती देऊ शकता का?
हा माझा कापूस US 7067 ह्या कंपनीचा कापूस मी निवडलेला आहे.
अच्छा. अच्छा.
तर ह्याची लागवड 2x4 या पद्धतीनं आपण केलेली आहे.
अच्छा. USच पूर्ण कापूसची लागवड आहे का दुसरी कोणती जात आपण मिक्स लावलेली आहे?
टोटल USच कापूस आहे पूर्ण.
अच्छा. आपण नेमकं USच बॅग ही कशामुळं आपण व्हरायटी निवडलेली आहे याबद्दल थोडक्यात आपल्याला काही माहिती?
फळधारणा चांगली आहे याची.
अच्छा.
फांद्या चांगल्या फुटतात.
अच्छा.
कापसाची वाढ चांगली होते.
अच्छा.
सगळं पद्धतीनं कापसावर जास्त रोग येत नाही.
अच्छा अच्छा.
त्याच्यामुळं ही व्हरायटी निवडलेली आहे आपण.
अच्छा, बरं का. आपण एकंदरीत पाहतात US 70 69 7067 ही जात निवडलेली आहे शेतकऱ्यांनी. त्याबद्दल आपण शेतकऱ्याचे मनोगत आपण ऐकला आहात. तर हे एकमेव USA जात कशामुळे निवडले त्याला विचारले असता त्या शेतकऱ्याला त्यांनी म्हटलेले आहे फळधारणा अतिप्रमाणात होते व वाढ चांगल्या पद्धतीने होते, असे काही त्यांनी उत्तरे दिले आहेत. त्यामध्येच त्यांना आपण आपल्या नियोजनाप्रमाणे मी त्यांना सांगितलं होतं आपल्या नियोजनाप्रमाणे आपल्या पिकाला खत व्यवस्थापन व फवारणी व्यवस्थापन हे सांगितलं होतं त्यांना. त्यांना विचारू प्रथमतः आपल्या नियोजनाप्रमाणे ते केलेत का?
पहिल्या प्रथम लागवड झाल्याच्यानंतर 25 दिवसाला या ठिकाणी 10-26-26 त्यामध्ये 2 पहिल्या युरिया, सुपर दाणेदार 25 किलो या पद्धतीनं आपण खत टाकलेलं आहे.
अच्छा. हां, ते म्हणतात पहिल्या स्टॅट पहिली डोस जो खताचा आहे, आपण आपल्या चॅनलवरती सांगलेल्याप्रमाणे खताला पहिला डोस कोणता द्यावा कपाशीला याबद्दल आपल्या चॅनलवरती व्हिडिओच आहे. त्याचप्रमाणे ते आपला व्हिडिओ बघून खत व्यवस्थापन केलेले आहेत, हे त्यांचं म्हणणं आहे. चला तर मग त्यांना पहिली फवारणी कोणत्या पद्धतीनं केली, आपण सांगितल्याप्रमाणे केली का, तर चला तर मग त्यांना विचारू आपण.
आपण या कापसाला पहिली फवारणी 25 दिवसाला खत झाला, लगेच 2-3 दिवसांना फवारणी घेतलेली आहे.
अच्छा.
टाटामिडा, हुमिक ॲसिड हे दोन औषध टाकून आपण फवारणी घेतली.
अच्छा. हां, आपण सांगितल्याप्रमाणे 25 दिवसानंतर खत टाकलेले आहेत त्यांनी, ते व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तरी खत टाकल्यात 2-3 दिवसाला रोगाचा प्रादुर्भाव येण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण सांगितल्याचप्रमाणे तेही 3 दिवसाच्या आत आपल्या कपाशीवर फवारणी घेतलेली आहे. त्यामध्ये टाटा मेडा हे कंटेन आपलं इमोक्स इनसाईड असलेले आणि तसेच पाऊस जास्त प्रमाणात होता, त्यामुळे कापसाला पांढऱ्या मुळ्याची आवश्यकता असते, त्यामुळे त्यांनी ह्युमिक ॲसिड हे वापरलेले आहे. नंतर दुसरे खत व्यवस्थापन त्यांचे झालेले आहे, त्यामध्ये त्यांनी कोणता खत घेतलेला आहे हे त्यांना थोडक्यात विचारू.
दुसऱ्या वेळेस DAP एक पोतं, त्यामध्ये परत सुपर दाणेदार अर्ध पोतं, मॅग्नेशियम 25 किलो, अशा पद्धतीनं एक पायली युरिया, या पद्धतीनं आपण दुसरा डोस घेतलेला आहे.
अच्छा अच्छा. हां. अच्छा.
हां, दुसरा डोस घेतल्यानंतर लगेच 3-4 दिवसांनी फवारणी घेतलेली आहे.
अच्छा.
त्यामध्ये आपण फवारणी घेतली बुरशीनाशकसाठी
हां
साप साप आणि परत औषध कीटकनाशक एक औषध घेतलेले आहे.
हां, बरोबर आहे. कीटकनाशक. हां.
त्यामध्ये मोनो घेतलेले आहे आपण.
अच्छा अच्छा.
हे दोन औषध टाकून फवारणी घेतली दुसरी.
अच्छा, आपण सांगितल्याप्रमाणे हे दुसरा खताला डोस त्यांनी टाकलेला आहे. त्यानंतर लगेच 2-3 दिवसानंतर मोनोकिल हे UPLचं आणि लगेच कपाशीवर 45 दिवसाला बुरशी येऊ शकते, त्यामुळे त्यांनी साफ हे UPLचं बुरशीनाशक घेतलेले आहेत. व तसेच त्यांना मी विचारू शकतो की आपण शेती किती दिवसापासून करता व दुसरे कोणते अजून पीक घेता हे त्यांना विचारू थोडक्यात.
मी कमीत कमी शेती आज 20 वर्षापासून करतो आहे.
अच्छा.
आतापर्यंत 10 वर्षाखाली कपास घेतली होती आपण.
अच्छा.
10 वर्षापासून कपास बंद आहे.
कशामुळं बंद आहे काही याच्यात थोडक्यात सांगू शकता का आपण?
कपाशीला कसं खर्च जास्त, भाव कमी, या कारणामुळे आपण कपास बंद केली होती.
हां. अच्छा, मग आपण 10 वर्ष झाले कपास बंद केली ती, पण अद्याप आता आपण यावर्षी कपास जास्त लावून केलेली आहे, हे कोणाच्या मार्गदर्शनाखाली आहे आपण हे प्रेक्षकाला थोडक्यात सांगावे व कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढून देतो हा माझा आपल्याला शब्द दिला होता, त्याप्रमाणे आपण कपास लावलेला आहे. तरी आपण प्रेक्षकाला थोडक्यात सांगावे आतापर्यंत खर्च किती आलेला आहे व कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न निघू शकते का?
तर आतापर्यंत पहिला डोस तुम्हाला तर माहीत आहे, 10-26-26चा रेट.
हां.
त्यानंतर सुपर दाणेदार, सर्व खते मिळून पहिला डोस झालेला आपला 2000 रुपयाचा, 300 रुपयामध्ये फवारणी झालेली आहे.
अच्छा. हां. ओके.
दुसरा डोस झालेला आहे 3000 रुपयाचा, 600 रुपयाची फवारणी आहे.
अच्छा. अच्छा.
आता तिसरा डोस घ्यायचा आहे.
अच्छा.
तर 15 दिवस झालं सारखं पाऊस चालू असल्यामुळे कापसाला डोस नाही झाला, औषधी नाही झाली.
हां. हां. अच्छा.
आज थोडं उघडल्यामुळे आपण औषधी घेत आहोत.
अच्छा. या औषधी आपण 15 दिवस झालं सारखं आपण वातावरण पाहत आहात, महाराष्ट्रभर पूर्ण पाऊस पडत आहे, त्यामध्ये कपाशीवर चांगली वाढ झाली नाही आणि कपाशीवर हे ढगाळ वातावरण असल्यामुळे मावाचा प्रादुर्भाव भरपूर कापसावरती दिसत आहे. त्यामध्ये मी त्यांना सजेशन केलं होतं की मावासाठी तुम्ही हे हे औषध मारा आपल्याला पूर्ण, आणि कपाशी वाढीसाठी हे औषध मारा आणि आपल्याला भरपूर प्रमाणात कापसाला कळव्या दिसतात त्याच्यासाठी हे औषध मारा. तरी मी आपण त्यांच्याच तोंडून ऐकू कोणते कोणते औषध त्यांना सांगितलेलं आहे मी.
आज आपली फवारणी झालेली आहे आता नेमकीच. तर याच्यामध्ये आपण बोरान आणि उलाला.
हां हां, बोरॉन कशासाठी वापरले आहे थोडं प्रेक्षकाला सांगू शकता का आपण?
बोरान ही जी कळगळ होती, फकडी होती, त्याच्यामुळं आपण बोरान घेतलेले आहे गळ थांबण्यासाठी.
हां. हां. अच्छा. हां. अच्छा.
आणि उलाला जी घेतलेली आहे तर याच्यावर आलेला आहे मावा, मावा आहे, थ्रिप्स आहेत.
हां. हां.
उलालामुळं मावा थ्रिप्स जातात, यासाठी आपण हे दोन औषधं निवडलेली आहेत.
हां. अच्छा.
आजच लगेच आत्ताच फवारणी झाली, पिचकारी बी पाठीवरच आहे.
अच्छा अच्छा अच्छा. चांगली गोष्ट आहे. आपण चांगल्या पद्धतीने मी सांगल्या चांगल्या पद्धतीने आपण शेती करत आहात, तरी कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं काढायचं हे आपल्या चॅनलवरती पुरेपूर कपाशी, सोयाबीन हे सर्वांचे आपण पूर्ण व्हिडिओ आहेत. तरी ज्या शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढायचं आहे त्यांनी जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलवरती पूर्ण प्लेलिस्ट आहे ते पूर्ण व्हिडिओ पाहावे व अशा अनेक शेतकऱ्याचे आपल्याला मुलाखती घ्यायच्या आहेत, अनुभव घ्यायचे आहेत, त्यांच्याच तोंडून आपण आपले मनोगत मुलाखत ऐकणार आहोत. तरी आपण मोठेपणा सांगत नाही मित्र, आपणच शेतकऱ्याला सजेशन दिलेले, आपण मुलाखत केलेले, आपण असे अनेक हे करणार आहोत. तरी त्यांचं अजून त्यांनी कोणते शेतात पिकं घेतात हे त्यांच्याबद्दल ऐकू आपण पुढील.
ही कपास आपण भिजवून लावलेली आहे.
अच्छा.
तरी या कपाशीला आपल्या कमीत कमी 48 ते 52 दिवस झालेले आहेत.
अच्छा अच्छा.
त्यानंतर ही खाली आपली कपास आहे.
अच्छा.
ही
दुसरी एक खाली कपास आहे, त्या कपाशीला किती दिवस झालेले आहे सरासरी?
ते कपास आपण पाऊस पडल्याच्या नंतर लावलेली आहे.
अच्छा, मिरगाचा पाऊस पडल्यानंतरच ती कपास लावलेली आहे. ही जे आहे ते आपण आपल्या बोरचे, आपल्याकडे बोर दिसते, बोर सोलार दिसते, अजून लाईटची व्यवस्था नसतानाही हे कष्टाळू शेतकरी जवळपास 2 ते 3 लाख रुपये खर्च करून स्वतःच्या शेतामध्ये बोरवेल मारून काहीतरी करावं या उद्दिष्टाने 3-4 लाख रुपये खर्च करून स्वतःच्या मेहनतीवर हे पाणी देऊन कपास लावलेलं आहे. मित्रांनो, असे राहावं तर शेतकरी स्वतःच्या मेहनतीवर. शेतकरी बळीराजाला सहसा कोणी ओळखत नाही, तरी शेतकरी हे जुगार खेळलेल्याप्रमाणे काळ्या मातीमध्ये पीक टाकतो आणि त्याचं उत्पन्न निघते की नाही हे अपेक्षा नसतानाही काळ्या मातीमध्ये पैसे ओततो. तरी त्यांना अजून पुढचे शेती सोयाबीन वगैरे ते घेतात का त्यांना विचारू.
तर त्या कपाशीला आपल्या कमीत कमी 30-32 दिवस झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण कबड्डी आणि मोक्षे हे दोन व्हरायट्या निवडलेल्या आहेत.
हां, मला एक सांगायचं आहे, आपण US 67 इथे निवडलेले आहात आणि तिथे मोक्ष आणि कबड्डी निवडले आहात. ते दोन बॅगा कशामुळे निवडल्या आहेत त्याबद्दल थोडं प्रेक्षकाला मार्गदर्शन करू शकता का?
कारण ती आपण वर पावसाच्या पाण्यावर लावलेली आहे.
अच्छा.
ती कपाशी.
अच्छा.
तर त्याच्यावर कबड्डीवर अटॅक जास्त लवकर होतो आहे रोगाचा.
अच्छा. अच्छा.
त्यामुळं ती कपाशी उशिरा लावल्यामुळे ती कबड्डी निवडलेली आहे.
अच्छा.
आणि मोक्ष निवडलेली आहे.
अच्छा.
मोक्ष एकदम व्हरायटी नंबर 1 आहे.
अच्छा.
फळधारणा चांगली होती.
अच्छा.
कळवी चांगली लागते.
हां.
उत्पन्न बी चांगलं होते त्याचं.
सरासरी माझ्या म्हणण्याप्रमाणे US आणि कबड्डीपेक्षाही मोक्ष जात अशी म्हणजे रोगालाही प्रतिकारशक्ती देणारी आहे आणि रोगाचा अटॅक पण लवकर येत नाही. माझ्या म्हणण्याप्रमाणे मोक्ष आणि मोक्ष जात ही सर्वोत्कृष्ट जात आहे असं मला म्हणायला काही हरकत नाही. तुम्हाला म्हणायला काही हरकत नाही.
हा, एकदम व्हरायटी नंबर 1 आहे मोक्ष. कबड्डी परता बी जोरदार कापूस आहे, चांगली वाढ बी होती. आज 30-32 दिवसाचा कापूस चांगला टोंगळ्याला झालेला आहे. हा तर ते 52 दिवसाचा, 48-52 दिवसाचा कापूस आहे. बघून घ्या शेतकरी कापूस तुम्ही.
हां, तर मग चला, मग आपण जे 32 दिवसाचा कापूस झालेला आहे, 28 दिवसाचा, त्याला आपण कोणते काय खत व्यवस्थापन केलेले आहे का?
हा, त्याला पण एक डोस झालेला आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये खताचे डोस आपण टाकलेले आहे. सुपर दाणेदार अर्ध, युरिया 2 पायल्या आणि 20-20-0-13 एक पोतं, मॅग्नेशियम 20 किलो.
अच्छा. अच्छा. हां. अच्छा. अच्छा. अच्छा.
अशा पद्धतीनं एक डोस झालेला आहे त्याला पण.
अच्छा अच्छा, चांगली गोष्ट आहे. त्यांनी पण आपण सांगलेल्याप्रमाणेच खताचा डोस पहिला कपाशीला घेतलेला आहे ते 25 दिवसानंतर. मग त्याला त्याच शेतकऱ्याला विचारलं, आपल्याच व्यवस्थापनाखाली सोयाबीनचं आपण व्यवस्थापन फवारणी सोय व्यवस्थापन करता का? तुम्ही सोयाबीन पण पेरता असं मला ऐकण्यात आलं आहे. आपण सोयाबीन घेता का?
हा, सोयाबीन आहे 2 बॅग.
अच्छा.
सोयाबीन बी चांगली आहे, कारण पावसामुळे थोडं नुकसान झालेले आहे.
अच्छा. अच्छा.
सोयाबीनची वाढ तेवढी झाली नाही, फवारणी नाही, खत नाही.
अच्छा. अच्छा.
आज 10 ते 12 दिवस झालं सारखा पाऊस चालू आहे.
अच्छा. अच्छा.
त्यामुळे सोयाबीनला काही फवारणी घेता आली नाही.
अच्छा.
आता लगेच कपाशीला फवारणी झाली, लगेच सोयाबीनला फवारणी घेणार आहोत आम्ही.
अच्छा. तर सोयाबीन पण आहे आपल्याच मार्गदर्शनाखाली घेत आहेत, पण सोयाबीनला सतत पाऊसधार असल्यामुळे ते आपली पहिली फवारणी मारले नाहीत सांगितल्याप्रमाणे. तरी मी त्यांना रिटर्न सांगितलं की आपण सांगितल्याप्रमाणेच आपल्या सोयाबीनला वाढ होण्यासाठी 19-19 खत मारणे आवश्यकच आहे. त्यामुळे ते आज 19-19 खत आणलेले आहेत व बुरशीनाशक आणि एक चांगल्या कंपनीचे सिजंटाचे ॲम्बिशन वगैरे टॉनिक घेत आहेत, तरी त्यांनाच विचारू आज फवारणी ते करणार आहेत का?
हा, आता लगेच फवारणी करणार आहोत. 19-19 खत, एक साप, बुरशीनाशक, एक टॉनिक आणि साधं एक कीटकनाशक आणलेले आहे मी.
अच्छा, हां, अच्छा. पावसाचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळे एक सरासरी सोयाबीनवरती कीटकनाशकाचा प्रादुर्भाव नसल्यामुळे हे क्लोरो वगैरे कीटकनाशक वापरत आहेत, तरी काय हरकत नाही ना. आपण सांगितल्याप्रमाणेच सोयाबीनचं पहिली फवारणीचं नियोजन चाललं आहे. ज्या कोणी शेतकऱ्याला पहिली फवारणी झाली नाही त्यांनी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ दिलेला आहे सोयाबीनला पहिली फवारणी कोणती करावी, तो व्हिडिओ जाऊन अवश्य बघावा. चल, अशा प्रकारे आपण कपाशीचं व सोयाबीनचं आपल्या प्रकारे नियोजन करत आहेत. तर मग आपण या शेतकऱ्याला विचारू आपल्या चॅनलवरती व आपल्यावरती किती भरोसा आहे आणि आपल्या चॅनलच्या प्रकारे आपण त्यांना किती फायदा होतो. अगोदर कोणत्या प्रकारे ते कापसाला खत वगैरे किती पैसे जात गेले, तर आता आपल्या कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देणारे आपण स्क्रिप्ट चालित आहोत आपल्या चॅनलवरती. आपण सांगितल्याप्रमाणे समजा किती कमी खर्च लागत आहे हे त्यांनाच विचारू.
कारण 10 वर्षाखाली कपास लावली होती आपण, ह्याच वावरामध्ये कपास होती.
हां,
30,000 रुपये खर्च केला होता मी कपाशीला.
अच्छा
तर कमीत कमी 19 ते 20 क्विंटल कपास निघाली होती मला.
अच्छा
तेव्हापासून कपास बंद झाली.
अच्छा.
मग आता यावर्षी तुमच्या मार्गदर्शनाखाली ही कपास आपण लावलेली आहे.
अच्छा
आता बघू काय होतं पुढं, काय उत्पन्न देते काय नाही.
अच्छा. शेतकऱ्याचं मनोगत एवढंच आहे की आत्तापर्यंत 10 वर्षाखाली आपण एक 20 क्विंटल कापूस निघालता 10 वर्षाखाली, तेव्हा भाव सरासरी जवळपास 5 ते 6 क्विंटल, 6 क्विंटल प्रति 6,000 या 6,000 सॉरी 5,000 ह्याप्रमाणे होता, तरी 30,000 रुपये खर्च झालता असं म्हणणं आहे. तर आता आपण आपल्या मार्गदर्शनाखाली कमी खर्चामध्ये एकदम चांगल्या प्रकारे आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण आतापर्यंत जे आपण व्यवस्थापन केलेले आहे त्या व्यवस्थापनामध्ये कोणती कमी वाटते का आपल्याला आणि पिकामध्ये काही फरक वाटतो का? आपण जेव्हा 30,000 खर्च केला तेव्हा पीक कसे होते आणि आता कसे होते याबद्दल आपण थोडे मार्गदर्शन करावे.
कारण त्यावेळेस आपल्याकडं पाणी नव्हतं.
अच्छा
आता आपल्याकडं पाणी आहे.
अच्छा.
आपण कपास पाण्यावर लावलेली आहे.
अच्छा.
एकदम जोमामध्ये कपास आलेली आहे.
अच्छा.
सध्या कपास चांगली आहे. सध्या कपाशीवर कोणते रोग नाहीत, काही नाहीत. फक्त या 10-15 दिवसामध्ये पाऊस जास्त झाल्यामुळं थोडं माव्याचं प्रमाण आलेलं आहे.
अच्छा. हां.
त्यामुळं आपल्याला काय फवारणी घेता आली नाही.
अच्छा.
म्हणून आज थोडं उघडल्यामुळं आज आपण फवारणी घेतली आहे माव्याची.
हां.
तर बघू आता इथून पुढं काय होतं काय नाही.
अच्छा. त्यांचं म्हणणं आहे की आपण आतापर्यंत केलेला खर्च व हे त्याच्या त्यांच्या तुमच्या मार्गदर्शनाखाली आत्तापर्यंत तर पीक चांगलं आहे. यापुढे आपण पाहू, निसर्गानं जर साथ दिली, व्यवस्थितशीर पाऊस झाला तर चांगलं उत्पन्न देते. अशीच जर क्वालिटी टिकून राहिली तर चांगलं उत्पन्न देते हे शेतकऱ्याचं म्हणणं आहे. तरी अशा प्रकारे आपण शेतकऱ्याची मुलाखत घेतलेली आहेत. तरी कोणी या चॅनलवरती नवीन सदस्य आला असेल तर त्या सदस्यांना तुम्ही आपल्या चॅनलबद्दल काय सांगता?
तसं सांगायचं म्हणजे तुमचं चॅनल शेतकऱ्यांसाठी एकदम चांगलं आहे.
अच्छा.
मार्गदर्शन कसं आहे, कमी खर्चामध्ये उत्पन्न जास्त, हे मार्गदर्शन चांगलं आहे.
अच्छा.
आता सांगायचं म्हणजे आपल्या मनानं जाऊन औषध दुकानात दुकानदाराच्या मनावर घेऊन 4000 5000 आणून मारण्यापरता तुम्ही कंटिन्यू 8 दिवसालाच फवारणी करा, पण कमी खर्चामध्ये करा.
हां हां हां, पण कमी खर्चामध्ये करा असं तुमचं म्हणणं आहे.
हां
त्यांचं एकंदरीत शेतकऱ्याचं म्हणणं आहे की शेतकऱ्याला हे दुकानदार लुबाडल्या जातात, त्यांच्या मनावर कोणत्याही लोकल कंपनीचे औषधं देऊन भरघोस किंमत लावतात. तरी तुम्ही सांगत आहेत की शेतकऱ्याला हुशार करत आहेत की ह्याच कंपनीचे औषधं घ्या, ह्याच पैशाला आहेत आणि कमी पैशामध्ये आहेत आणि चांगले रिझल्ट आहेत, हे त्यांचं म्हणणं आहे स्वतःचं. तरी आपल्याला ह्या चॅनलबद्दल समजा थोडक्यात सांगून या चॅनलची आपण इथं समाप्ती करू.
हा, तरी shridhar Patil YouTube channel हे शेतकऱ्यांसाठी एकदम चांगलं आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी त्यांचे नवनवीन व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यांना अशीच प्रतिसाद द्या.
चॅनलला हां
पुढील व्हिडिओ काढण्यासाठी सर्वांचं मार्गदर्शन कमेंटमध्ये सांगा तुम्ही.
हां हां हां, तर हे होतं शेतकऱ्याचं मनोगत.
धन्यवाद.
आपण शेतकऱ्याच्या तोंडूनच आपण ऐकलेलं आहे आपल्या चॅनलची उत्स्फूर्ती. त्यांनी शेतकऱ्याला तुम्ही किती चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देतात, चांगल्या कमी पैशामध्ये जास्त उत्पन्न कसं काढायचं हे देतात, तरी त्यांच्या तोंडूनच ऐकले आहेत, त्यांची मुलाखत घेतली आहे. तरी आपण अजून काही दिवसानंतर एक 15 दिवसानंतर या कपाशीचा आपण एक अजून एक त्यांची मुलाखत घेणारच आहोत. कोणत्या पद्धतीने समजा अजून नियोजन सांगितले त्याप्रमाणे आपण त्यांना औषधाची वगैरे फवारणी त्याचं नियोजन सांगणारच आहोत. तरी आपण हे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील नवीन नवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.